हे बघा कुठे गेलं दहीहंडी बघा, हे बघा इथं. नमस्कार मित्रांनो, आपल्या Atul Shedage Vlogs चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, आज आहे सत्तावीस ऑगस्ट आणि जस्ट एक काम आठवलेलं, तर म्हणलं की चला म्हणलं ते काम करू आणि नंतर आपले शूट करूया. आता आपली घेऊन चाललो आपण जीप. जसं की आपण आपली जीप ही रिपेअर केलेली, परवा रिपेअर केलेली पंचवीस तारखेला आणि आज वीस तारीख आहे. तर बघूया <laughs> रिपेअर झाली का. युजली दोन तीन दिवसानंतर ना गाडी चालू होत नाही. पहिलं पाणी काढूया, वरती तर पाणीच असतं बघा. चला स्टार्टर मारूया. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. अरे <laughs> एक नंबर. तर आता झालंय काय माहिती आहे का, जसं की मी तुम्हाला एका मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं की मंगळवार म्हणजे जे गुड्याच्या इथं जे कळंबादेवीचं मंदिर आहे तर त्या ठिकाणी चांगला असा एक कार्यक्रम होतो. तर एकाने आपल्याला कमेंट केली, तर बघूया आपल्याला जर टाईम भेटला तर जाऊया. आणि टायमिंगचा प्रश्न नाही, टाईम तर आपल्याकडे आहे भरपूर. पण हे बघा पावसाला सुरुवात झाली, पाऊस येत ये जा ये जा ये जा करतोय, त्याच्यामुळे थोडं जरा अवघड होतंय. बघूया तरी पण जर जर टाईम जर भेटला, टाईम नाही, टाईम तर आहे आपल्याकडे जसं म्हणलं, जर पाऊस जर कमी झाला ना तर जाऊया आपण. आता जरा चाललोय इथं मी मारड्यामध्ये, मारड्यात जरा एक काम आहे, आम्ही भुईमुग पेरलाय, तर तो भुईमुग बघायला जरा जायचं.
निवळ निवळ आकाश दिसतंय का कसं आहे? आता मला ॲक्च्युली जायचं आहे कुठं तुम्हाला सांगतो. तर ती खालची पट्टी आहे ना, ते सूर्यफूल लावलेत बघा. आता एक मिनिट दाखवतो. ते सूर्यफूल दिसतात का? तर तिथे जायचंय. वाटाणा झालंय की तिथपर्यंत जाता येईल, कारण की आत्ता जस्ट पाऊस थांबलाय. पाऊस थांबायची मी वाट बघत होतो. लय चिखल झालाय पाक तिथं. तिकडनं एक बांधा साईडने एक रस्ता आहे, बघूया तो जर रस्ता असला ठीक तर जाऊया, नाही तर मग वरणा वरणा बघून जाऊया. <laughs> ऊन बघ कसं पडलंय, बेकार ऊन, म्हणजे <laughs> चटके बसायला लागलेत. मगाचपर्यंत एकदम जोरात पाऊस होता, आता बघा चटके बसायला लागलेत. पाऊस बघा कसा पडलाय, हे बघा की पूर्ण चिखल झालाय. आता इथपर्यंत आलो, कारण की तिकडच्या साईडला गाडी वळवायला जागा नाही, तर म्हणून इकडं आलो. आता इथं गाडी वळूया आणि जाऊया. बाकी पाणी बघा कसं निवळलंय. काश माशाचं जाळं असतं माझ्याकडे, पाणी एवढं निवळलं ना तर मासे मस्त गावतात. <laughs> फोर व्हील शिवाय मजा नाही. फोर व्हील नाही टाकलेलं मी. तर ठीक आहे, आता निघूया तिकडच्या साईडला. आता झालंय का माहिती का, मला जायचंय त्या साईडला, तर का तिकडं. पण जसं मी तुम्हाला मगाशी म्हणलं ना, चिखल लय झालंय, याला कसं जायचं काय समजेना झालंय. ॲक्च्युली या बांधावरनं एक रस्ता आहे अगं, इथनं इथनं एक रस्ता आहे तिकडच्या साईडला जायला. आता थांबा, इथनं बघूया. मागच्या वेळेस मी आलो ना त्यावेळेस मी इथनं गेलो, पण हे काय आता काय समजेना झालं बघा. इथं एक असं डबूकच झालंय. इथं इथं गुरं बांधतात, त्याच्यामुळे हा जरा स्पेस जरा व्यवस्थित झालाय. एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच, पाचव्या आणि सहाव्या प सहाव्या नंबरची पट्टी आहे ना ती आमची आहे, तिथं जायचं आहे मला. युजली आम्ही इकडनं जातो. युजली या टायमाला काय बा पाणी नसतं ना, म्हणजे पाऊस नसतो. तर ते बघा तेव्हा तिथं कसं पाण्याचा डबूक झाला आहे. बाकी पुढं बघा कसं झालं वातावरण, खतरनाक. आणि ही आहे बघा ती आपली त्या कोपऱ्यामध्ये जीप उभी.
हे बघा बाबू इकडे आहे की पोरांनी बघा अडवलंय, म्हणतात डेक पाहिजे. आता डेक कुठं आणू आता मी?
घरात आणा की जाऊन.
घरात कुठं आहे डेक?
घरात गाडी द्या आम्ही
गाडीत कुठं हे आहे स्पीकर? कुठे आहे गाडीत?
बाहेर नसू द्या आम्हाला गाडी द्या, आम्ही Banapuri जाऊन घेऊन येतो.
बघा काय कुठं आणू आता डेक?
प्लीज प्लीज बघा की बघा की
बघा कोणीकडे तरी.
हा
आता बघा कोणीकडे तरी.
कुणाकडे आहे आता डेक? कोणाकडे आहे डेक? कोणाकडे?
कुणाकडे इथं मॅडमांकडे आहे पण Banapuri.
ते तिकडेच मॅडम इकडेच.
चला की मग.
कुठं चाला की जावा, मी चाललोय आता डेबेवाडीला. तिथनं तिथं सोडतो तुम्हाला, परत या तुम्ही. किती वाजता आहे कार्यक्रम?
नाही आम्हाला आता आहे ना डे डेग मुळे थांबलंय
मग आत्ता किती वाजलेत? डेक ती गाडी आहे की गाडीत लावा की स्पीकर, गाडी खोला की ती मागची. ती कोणाची गाडी?
सरांचे, पण ते स्टिकर नाही.
असतो सगळ्या गाडी स्पीकर. सर तुम्हाला सांगा ना झालंय तुम्हाला सर.
नाही नाही
आहे पण कसं काढायचं त्याच्यात?
हा अरे गाडीचं मागचं, अरे नाही तर कुठनं देऊ आता.
अतुल काका बघा आम्हाला डेग देणार आले ते असून असून देणार आले ते बघा. काय करायचं, असून देणार आले ते डेग.
हे बघा आता.
काय करायचं?
अरे ते होतं की आता ह्याला त्या डान्स ह्याला काय म्हणतात त्याला, पंधरा ऑगस्टला होता तो, काय झाला?
पंधरा ऑगस्टला होता लाईट नाही ना.
काय दिनार आलाय अतुल काका?
असं आहे का? मग लाईट नाही, लाईट नाही म्हणजे
असून देणार आलाय, लाईटच नाही.
दादा ही जंगला जंगलामध्ये गाडी
हे तुझ्या दादा नो काका म्हणे
हो जंगला जंगल.
इकडे बघा, हा असून दिनार आलाय.
असून दे ना.
अरे पण आता अरे कुठं आहे माझ्याकडे? चला घरी चला.
हा चला.
कुणाकडे आहे? कुणाकडे आहे मला सांगा, आपण जाऊ त्यांच्याकडे. कुणाकडे गावात कुणाकडे आहे त्यांच्याकडे जाऊ आपण, त्यांना मागू डेक.
या आम्हाला डेक पाहिजे होता.
डेक आता कुठनं आणायचा आता? आता लाईट बी नाही, लाईट वरचा डेक.
अहो तुम्ही असून देणार आलाय काका, असून देणार आलायचा, असून देणार आलायचा.
हे बघा काय. अरे ही कुठली कुठली दहीहंडी आता ही? हा एवढी छोटी.
अहो तुम्ही लबाड.
हे मारा मारे मारा मारे. बघा हे बघा कुठे गेलं दहीहंडी बघा, हे बघा इथं. हे काय डेक दिला असता कुठनं, पण लाईट आहे का? लाईट कुठनं आणायची?
लाईट नाही आम्हाला, आम्हाला ब्लूटूथ पाहिजे.
मग माया माझ्याकडे आहे तो लाईटवाला आहे. आता ब्लूटूथ कुठनं आणू? जो आहे तो लाईटवाला आहे. पोरं तिथं फुल धिंगाणा चाललाय. आज मंगळवार आहे आणि लाईट पण नाही त्यांच्याकडे. ॲक्च्युली एक डेक आहे, पण जो तुम्ही ह्याला पंधरा ऑगस्टच्या वेळेस बघितलेला ना, तो डेक त्यांच्याकडे आहे, पण अनफॉर्च्युनेटली लाईट नाही, तर तो चालना झाला. आता ब्लूटूथचा माझ्याकडे पण नाही. कोण आता आजकालच्या काळामध्ये स्पीकर बिकर वापरतोय? सगळे जे आहे ते सगळे हेडफोनवर काम होतं. ठीक आहे, आता आपण चाललो आहे तिकडे गुड्याला, कळंबदेवी मंदिर जे इथं. आता किती वाजले माहिती आहे का? चार वाजलेत. होपफुली कार्यक्रम झाला असावा, म्हणजे चालू असावा. तर आता हे आपली वॅगनर घेऊन चाललो, कारण की तिथं वरती घाटात जायचं आहे. ती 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 गाडी कसं एक दोघं जण असलं ना मजा चालवायला मजा येते, नाहीतर मग काय उपयोग नाही. त्यासाठी आता घेऊन चाललो आहे आपली ही वॅगनर. गेलाय पाऊस बघा, गाडी बघा कुठं लावली. <laughs> इथनं गाडी स्किड झाली त्याच्यामुळे तिथं लावली. जाऊ दे आता करूया आपण शूट, मोबाईलने शूट करू, कारण परत येताना आपल्याला माहीत नाही की पाऊस असणार की नाही. गाडी आतमध्ये.
टेबल खुर्च्या लावता
हे बघा कसलं भारी दिसतंय आकाश. आणि हे बघा हे मंदिर आहे बघा ते तिथं इथं माणसं आहेत.
आत्ताची पंगत उठल्यानंतर तिथं टेबल खुर्च्या लावून घ्या, म्हणजे इथून पुढे अजून दोन तास आपण.
हे बघा आलं इथं देणगी कक्ष आहे. अरे बापा, इथं बघा प्रसाद वाटायचं चालले, महाप्रसाद. आपण जाऊया आतमध्ये. हे बघा पालखी आल्यात वेगवेगळ्या गावावरून. हे बघा
अरे आण मूर्ती म्हणा, मूर्ती आण मला जाऊ दे.
सांग भलं.
जायचं चांग भलं, किती चांग भलं, सात.
चला.
झालं बघा दर्शन. मी तो ते अंगात आलं ना, ते चक्कर आली वाटतं त्यांना. हे बघा शूटिंग पण चाललंय. बघा मगाशी पालखी बघायचं राहिलेलं बघा. इथली देवी होती मगाशी, आतमध्ये घेऊन गेलेले ते. बघा, सगळे बसलेत निवांत.
सई इंगवले यांच्याकडून एकशे एक रुपये त्यांचे आभार. तरी सर्व भाविकांना विनंती आहे, सरळ हाताने दान करा, जेणेकरून आम्हाला सर्व कामं पटापट करता येतील. सर्व भाविकांना विनंती आहे, मंदिराच्या सुशोभीकरणाचं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे, तरी सर्वांनी
इकडे बघा प्रसाद वाटतात बघा. काय काय आहे बघा जेवण, भात, आमटी, भाकरी.
देणगी द्यावी ही विनंती. बाळासो माने यांच्याकडून एकावन्न रुपयाने त्यांचे आभार.
पावसामुळे सगळेजण उभं राहून जावतात.
दिलीप बाबुराव लोहार यांच्याकडून एकशे एक रुपयाने त्यांचे आभार.
बघा इथं सगळे दुकानं लागलेत, जरा दाखवूया तुम्हाला. म्हणजे
चंद्रकांत बाबुराव लोहार यांच्याकडून एकशे एक रुपयाने त्यांचे आभार.
इथं काय खायचं आहे, चिरमुरे.
नंतर बोलत बस.
इथं बघा हे इकडे हे
यशवंत बंडू चोरघे यांच्याकडून पाचशे एक रुपये वर्गणी आल्याबद्दल मंडळ त्यांचे आभारी आहे.
संतोष लक्ष्मण
पोरं बघा जम्पिंग जम्पिंग खेळतात बघा.
आनंदा सखाराम यादव यांच्याकडून एकावन्न रुपये वर्गणी आल्याबद्दल मंडळ त्यांचे आभारी आहे.
निव निवास आनंद जाधव यांच्याकडून एकावन्न रुपये आले, त्यांचे आभार.
जाऊया आता आपण इकडून. इकडून जायचं होतं पण म्हणलं इकडनं जरा रस्ता चांगला आहे बघा, इकडनं पण चांगलाच आहे, जाऊया म्हणलं इकडून. होपफुली तुम्हाला फक्त व्हिडिओ क्वालिटीमध्ये तर काय बापच आहे आपला कॅमेरा, पण ऑडिओ क्वालिटी जरा ॲडजस्ट करून घ्या.
अजित चंद्रकांत जाधव एकावन्न रुपये त्यांचे आभार.
कसलं आहे बघा. आता ड्रोन उडूया आपण. हे बघा बाकी गर्दी बघा, तर इकडे बॅनर लावलेत, सुंदर असं निसर्ग.
अश्विनी बाबुराव साळुंके यांच्याकडून एकावन्न रुपये आले, त्यांचे आभार.
हे बघा हे नवीन प्रवेशद्वार बांधले. मागच्या वेळेस मी आलो ना त्यावेळेस नव्हतं हे. इकडनं हा मेन रोड आहे, मेन रोडवरनं इकडं वरती, इकडून सरळ गेलं की मंदिर.
नितीन जाधव यांच्याकडून एकशे पाच रुपये आले, त्यांचे आभार.
तर ठीक आहे, चला आता निघूया. I hope तुम्हाला आपला हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.
Things can go wrong. You go, you go. We're better off tomorrow, but who knows, who knows if we get joy or sorrow. Ooh.